नमस्कार, मी ऐश्वर्या खळदकर. मी आणि माझ्या बहिणीनी modi लिपीतलं एक दिनदर्शिका सुरू केली आहे. तर त्याची ओळख या हेरिटेज वॉकच्या निमित्ताने आम्हाला करता येते. ही modi लिपीतली दिनदर्शिका चैत्र महिन्यापासून सुरू होते. चैत्र प्रतिपदा द्वितीया तृतीया असं जे आहे तर ते म्हणजे जे आपण हिंदू सण म्हणतो किंवा हिंदू अंक म्हणतो त्याच्याप्रमाणे येतं. आणि 9 एप्रिल, 10 एप्रिल, 11 एप्रिल असं ते ग्रॅगोरियनप्रमाणे त्याच्या खालती अंक पण दिलेत, कारण आजकाल आपल्याला ग्रॅगोरियनची सवय असते म्हणून. शिवाय इथे काही सण दिलेले आहेत, त्या त्या महिन्यात ते ते जे सण येतात ते इथे दिलेले आहेत आणि त्यांचे त्यांचे स्टार मार्क दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याला पटकन समजा ब्राऊन रंगाचा स्टार मार्क आहे तर तेव्हा गुढीपाडवा येतोय हे आपल्याला लक्षात येतं. पिवळ्या रंगाला रमझान ईद येते, त्यामुळे मग ते त्या त्या स्टार मार्कप्रमाणे आपल्याला ते घेता येईल. शिवाय मोडीशी अक्षर ओळख व्हावी, म्हणजे इंटेन्शन मेन हेच होतं की modi लिपीशी अक्षर ओळख व्हावी, तर त्याच्यासाठी आता गुढीपाडवा हा जो पाडवा आहे हे modi अक्षरांमध्ये लिहिलेलं आहे, पण त्याच्या आजूबाजूच्या देवनागरीतल्या अक्षरांमुळे पाडवा हे आपल्याला पटकन modi लिपीतलं ओळखता येईल. शिवाय खालती मनाचे श्लोक दिलेले आहेत, पहिले 12 मनाचे श्लोक दिलेले आहेत की जे आपले समजा पाठ असतील किंवा आपल्याला गुगलही करता येतील, त्याच्या हिशोबाने इथे गाळलेल्या जागा आहेत. त्यामुळे उदाहरणार्थ गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, तर ईश हे वरती देवनागरीत लिहिलेलं आहे आणि खालती modi लिपीमध्ये लिहिलेलं आहे. आणि त्या त्या रंगाच्या गाळलेल्या जागाप्रमाणे आपण ती ती गाळलेली जागा भरू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
आणि हे केव्हा सुरुवात केली करायला?
आता ह्या चैत्रामध्येच
अच्छा.
इथे शेवटी मागे तक्ता दिलाय की आपण आपलं नाव, आपलं अक्षर, म्हणजे आपल्या नावातली अक्षरं, आडनावं आणि जे पण काय आपल्याला लहान लहान वाक्य येत असतील, वाक्य करायची असतील तर ती ह्यांच्या मदतीने आपण करू शकतो.
आणि हे कुठे शिकला modi?
मी modi भारत इतिहास संशोधन मंडळात शिकले,
अच्छा. लवाटे सरांकडनं?
लव्हाटे सरांकडे. मी शिकून मला एक 7-8 वर्ष झाली असतील. त्याच्यानंतर मी आर्किटेक्चरचा कोर्स केला. मध्ये काही कारणामुळे त्याच्या अभ्यासामुळे माझा modi लिपीशी संबंध जरा कमी झाला होता. मग आता परत मी पुस्तकं वाचायला लागले किंवा जे पत्र त्यांनी दिले होते ते रेफरन्सला वाचून आता मी परत शिकायला लागले.
हं. ओके.
त्यामुळे
तुमचं काय नंबर कॉन्टॅक्ट लोकांना जरा.
हो, हो, इथे दिलेला आहे नंबर आणि कॉन्टॅक्ट, तर त्याच्यावर संपर्क केला तरी मिळू शकेल.
अच्छा. किती किंमत आहे?
220 रुपयाला एक प्रत आहे.
अच्छा. आणि अजून काय करणार आहे का calender मोडी?
म्हणजे विचार आहे की काही आपण जे डेली यूजसाठी गोष्टी वापरतो, बॅग्स असतील किंवा पाउचेस असतील, तर त्याच्या हिशोबाने त्याच्यावर modi लिपीतले काही कोट्स वगैरे केले तर त्याच्यासोबत अक्षर ओळख होऊ शकेल.
हां. हां, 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 हां. हां. Okay, okay. ठीक आहे. Thank you.
Thank you.